सध्या तर सकाळ संध्याकाळ सगळे भेटायला तरी चालूच आहेत, पण असा पूर्वीचा जो अनुभव आहे की फक्त प्रचारालाच यायचं, नंतर निवडून आल्यानंतर कोणीही आमच्या प्रभागाकडे येत नाही. आमच्या तर अगदी जीवनाच्या पायथ्याला आहे. पाणी तर येतच नव्हतं 10-10, 15-15 दिवस, पण आमच्या एक 7 ते 8 घरांच्यासाठी अभिनं आमच्या म्हणजे एक आम्ही फोन केला आणि ती पाईपलाईनसाठी तो इतका धडपडला की ते काम महिन्याच्या आधी होऊन आम्हाला आता पाणी व्यवस्थित मिळते. परवाचा जर ज्वलंत जर प्रश्न बघितला तर ड्रेनेजचा होता आणि सगळ्या ड्रेनेज लाईन हा व्यवस्थित झालेल्या नव्हत्या. कितीतरी वेळेला महानगरपालिकेला आमच्याकडं पुरुष आणि महिला आम्ही सगळेजण जाऊन आलो, पण तरी देखील त्यांनी दुर्लक्षच केलेलं होतं. आणि मग म्हटलं आता सगळे त्यांना झाले तर आपण आता अभिला एक फोन करूया. अगोदरसुद्धा आम्हाला होतंच अभिला, पण त्यांच्याकडून आम्हाला करायचं होतं, कारण जे सत्ताधारी आहेत आणि जे आज नगरसेवक आहेत किंवा महानगरपालिकेमध्ये जे कार्यरत आहेत त्यांच्याकडून अगोदर झालं तर बघूया, नाही तर मग शेवटी आपला अभि हा हक्काचा अभि आहेच. मग एकच फोन केला तर ते काम आमचं 2 ते 3 दिवसामध्येच अभिनं स्वतः उभारून तिथं ते ड्रेनेजचं काम केलेलं आहे. अजून फक्त थोडासा रस्त्याचा तिथं प्रॉब्लेम आहे. आता सगळीकडचे जे रस्ते बघितले एकदा झालेले होते, पण रस्ते करायचे आणि पुन्हा लगेच पाठीमागं उकरत जायचं, त्यामुळे सगळे रस्ते बाद झालेले आहेत. पण आता आम्हाला अपेक्षा आहे की आपला अभि जर तिथं महानगरपालिकेत आला तर तो नक्कीच हे सगळे ज्वलंत जे प्रश्न आहेत महिलांचे जास्तीत जास्त करून ते प्रश्न सोडवण्याचा तो प्रयत्न करणारच, हा आम्हाला विश्वास आहे.